दुसरी बातमी पुण्यातून कोंढवा ते सासवड बोपदेव घाटाकडून जाणाऱ्या चांबळी गाव ते पुरंदर आणि पुरंदर ते नारायणपूरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर कायम रहदारी असते. पुण्यातून जेजुरी देवस्थानकडे जायला बोपदेव घाटातूनच जायला लागतंय. तसंच नारायणपूर हेही देवस्थानही प्रसिद्ध आहे. या देवस्थानाकडे जायलाही याच घाटातून जावं लागतं. त्यामुळे या घाटामध्ये कायम वाहतूक कोंडीही होत असते. रहदारी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि त्यात रस्त्याची दुरावस्था झाल्यानं रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डेही असल्यानं वाहतूक कोंडीमध्ये आणखी भर पडतीये. त्यातच अपघात होण्याचीही शक्यता असते. काही अपघात सुद्धा झाले आहेत. बऱ्याच ठिकाणी रस्ते छोटे आहेत, काही ठिकाणी रस्त्यावरील डांबरही निघून गेलंय, पुलही छोटे आहेत. याचा त्रास हा वाहन चालकांना होतोय, सोबतच इथल्या स्थानिक नागरिकांना सुद्धा याचा त्रास होतोय. सदर रोड पुरंदर कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी यांच्या विभागात येतो. त्यामुळे या विभागानं आणि शासनानं या समस्येकडे त्वरित लक्ष द्यावं अशी मागणी इथल्या वाहन चालकांनी आणि स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.